नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितलं बरीचे?
जोड्याचा 1,25,000.
जोड्याचं 1,25,000 आणि एक एकीचे?
एक एकीचे हिचे सांगितले 70,000, हिचे 60,000.
हिचे 70,000 आणि हिचे 60,000. पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. साधारण किती महिन्यात लागवडेले?
हे लागवडीचे भरलेले झाले 2-2 महिने आता.
2-2 महिने भरलेले. मग आता भरल्याची किमतीत देणार का खाली?
आता खाली म्हणून यावर त्यांचा पण गाभण निघलं त्यांचं नशीब.
खाली गाभण निघलं तर त्यांचं नशीब. पाहू शकता मित्रांनो, गाभण निघलं तर आपलं नशीब. साधारण कमी किती होईल बरं?
फायनल त्यांना 1.15 ला होतील.
1.15ला फायनल होतील का? कुठले आपण?
राशीन.
राशींचे आहे का? खरेदी कुठालची असते आपली?
हा, खरेदी शेट इथलीच आहे.
खरेदी शेतकऱ्याचीच का?
हो, शेतकऱ्याची.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीच्या भेटत असते यांच्याकडं. नमस्कार भैया, काय सांगितले बरीचे?
नमस्कार.
काय सांगितले?
1,10,000.
1,10,000. ते कमी जास्त होईल का? किती होईल?
90.
90 पर्यंत होईल का? काय गाभण आहे का?
नाही नाही, खाली.
खाली आहे का? पाहू शकतो मित्रांनो, खाली आहे. साधारण दात किती केलेले?
दात दोन दाते.
दोन दाती वासरे. आणि शेजारच्या
शेजारचे आदत आहे.
आदत वासरे आहे का? त्यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगायला 50 आहे.
एक एकीचे का?
दोघींचे.
दोन्हीचे 50. पाहू शकता मित्रांनो, 25,000चा जो 25-25 हजाराला आहे, 50,000ला जोडा आहे मित्रांनो. त्यामध्ये पण कमी जास्त होईल. तर कोणाला घ्यायचे असेल इथं बाजारामध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे? दोन्हीचे 90 का? आणि एकीचे 50,000. काही कमी जास्त होईल का? आदत वासरी आहे का? कमी जास्त होईल का? कमी जास्त होईल का? कमी जास्त किती होईल तरी फायनल? 40ला फायनल होईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. पिशव्या पिशव्या चेक करून देशाल ना? कोणत्या कोणत्या बोलीमध्ये राहतील बरं? कोणत्या कोणत्या बोलीमध्ये राहताल?
सगळं पिशी सड.
पिशवी साड्याच्या बोलीमध्ये आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. साधारण किती महिन्यामध्ये लागवडी येईल बरं?
लगेच भरायला आहे.
लगेच भरायला आहे का? पाहू शकता मित्रांनो, लगेच भरायला आहे. किती आणले होते आज आपण?
आपल्याकडं आज 15 होते.
15 होत्या का? किती राहिल्या मग?
4 राहिले.
चारच राहिल्या. काय किंमत चालू आहे बरं साधारण?
चालू आहे 30 पासून, लागवडीच्या वासराला 30 पासून 50 पर्यंत.
लागवडीच्या वासराला 30 पासून 50 पर्यंत आहे का मित्रांनो? पाहू शकता मित्रांनो. तर जर कोणाला घ्यायचं असेल यांच्या बाजारामध्ये येऊन, लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितले बरं?
नमस्कार. यांच्या भेद प्युअर 45चा भाव सांगतो आम्ही यांचं.
45चा भाव सांगायला आहे का आणि द्यायला?
द्यायला मग कमी जास्त करू ना, 40-42 देऊन टाकू.
40-42. हिचे काय होईल बरं फायनल?
सांगायला 45 आहे, घ्यायला 40 आहे.
सांगायला 45 घ्यायला 40 आहे. त्यामध्ये कमी नाही होणार का? कमी नाही होणार त्यामध्ये?
हा, कमी आता होईल ना.
होईल ना?
होईल ना कमी.
आणि सगळा लॉट जर घ्यायचा असेल तर
लॉट घ्यायचा असला एखादा बसला ना हिशोबाने करून टाकू आपण.
आम्हाला डायरेक्ट फायनलच बोला ना, मग घ्यायला पण परवडतं नाही का?
40च्या भावाने देऊन टाकू सर सगळं.
40च्या होणी सर सगळं होईल का? किती आणले होते आपण आज?
11 आणलेत.
11 आणलेल्या होत्या का? किती राहिले मग?
आता 4 6 राहिलेत.
6च राहिले का? काय किमतीने गेले बरं?
ते पहिले विकलेले 2.90 विकले, असे लेवलचे होते आणि एक 33,000 विकले.
हां, असे लेवलचे 2.90ला विकल्या का? एक 33,000ला विकले. पाहू शकता मित्रांनो, एक 33,000ला विकले आणि एक 90च्या भावाने गेलेले.
अजून इथं 4-5 शिल्लक आहेत.
अजून 4 आहे शिल्लक. तर आपली खरेदी कुठालची असते?
इथं लोणीत आणतो, घोडेगावातून, काष्टीतून, काष्टी बाजारातून.
लोणी काष्टी घोडेगावच्या बाजारातून खरेदी असते मित्रांनो यांची. तर तुम्ही पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या भेटत असते. तर जर कोणाला घ्यायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. बाजारामध्ये ते येत असतात काष्टी, लोणी, घोडेगाव.
जोडीचे 90,000.
नमस्कार.
किती आणलेले आहे बरं आज?
15 होते, 6 राहिले, 7 7.
6च राहिले का 15मधून? रेंज कशी आहे बरं आता
रेंज बरी आहे ना,
तरी साधारण
50, 55, 45.
50-55 पर्यंत का?
हा, 30 20 भरायला लागू इथे.
पिशव्या पिशव्या चेक करून डायरेक्ट भरायला. हे समोरचे काय सांगितलं बरं?
हे खाली.
खाली आहे का?
हा, भरलेले आहेत.
काय किंमत काय सांगितली?
60चा भाव सांगायला
60चा भाव सांगायला आहे का? आणि द्यायला किती?
द्यायला होईल ना कमी जास्त.
तरी एक फायनल बोला ना मग आपल्याला.
50 ने देऊन टाकू.
50 नाही होईल का?
हा,
सगळे एकदम टॉप क्वालिटीचे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
बोल बोला.
पाहू शकता मित्रांनो, पूर्ण मापाचे आहे. साधारण 50च्या भावाने देऊ शकता ते. त्यांची अपेक्षा आहे 50च्या भावाने मित्रांनो, पाहू शकता.
या वरात कमी जादा होते मग.
व्यवहारामध्ये तरी पण कमी जादा होईल मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे आहे. 6 कालवडी शिल्लक राहिलेले आहे.
या दोन एक साईडला धरून, या पाच एक साईडला धरून.
पूर्ण मापाच्या कालवडी आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा ना भाऊ.
खरं आता अशा 96 89 11 65 59.
96 89 11 65 59. खरेदी कुठालची असते बरं आपली?
आपली खरेदी खेड्यावर घेतो, इथं बाजारात बी घेतो.
खेड्यावरची का? कुठले आपण प्रॉपर?
घोडेगाव
घोडेगावचे प्रॉपर आहे मित्रांनो. आणि आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटा ना.
तरी आपल्या साधारण शिल्लक किती असते?
शिल्लक घरी तर कायम 5, 5, 6, 7, 8, 10 राहतात.
7, 8, 10 कायम शिल्लक असते का? पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे.
कोंड दाखवतो.
तर कोणाला घ्यायचे असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये फोन केला तरी तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे आहे मित्रांनो. चालेल.